तुझे हातपाय तोडल्याशिवाय तू शांत बसणार नाही, नेते घरी राहतील, तू देवाघरी जाशील, अशी थेट धमकी राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटांच्या प्रवक्त्याला म्हणजेच विकास लवांडे यांना आली आहे. आणि याचं कारण असं की पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीतील कोट्यावधींच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा त्यांनी माध्यमांसमोर आणला होता आणि यानंतर त्यांना या धमक्या सुरू झाल्यात. चला तर कोण आहे ते प्रवक्ते, काय आहे हे प्रकरण आणि कोण आहेत विकास लवांडे, या सगळ्याबद्दलच सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी स्थापन झालेली पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती ही गुंडगिरी आणि भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकली असून अधिकारी आणि संचालकांच्या संगनमतानं सुमारे दोनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालाय असा आरोप मागील काही दिवसांपासून केला जातोय. आणि याच प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे आमदार रोहित पवार आणि प्रवक्ते विकास लवांडे यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली होती. त्यात बाजार समितीच्या गैरव्यवहारांची यादीच रोहित पवारांनी वाचून सुद्धा दाखवली होती. त्यावेळी लवांडे यांनी सांगितलं होतं की काही दिवसांपासून बाजार समितीत शेतकऱ्यांची लूट चालू असून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतोय. या संदर्भात माहिती घेण्यासाठी ते स्वतः काही शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह बाजार समितीत गेले असता तिथे सभापती आणि काही संचालकांसह कामगार गटाच्या लोकांनी त्यांना दमदाटी करून अपमानास्पद पद्धतीनं धक्काबुक्की करून बाहेर काढलं. शिवाय संचालक मंडळातील काही व्यक्तींनी मला धमकावलं असं सुद्धा ते म्हणाले. त्याबद्दल सांगताना तुझे हातपाय तोडल्याशिवाय तू शांत बसणार नाही, चोवीस तास तुझ्या कोणी राखणीला नाही, आम्ही शांत बसणार नाही, तुझी आमच्याशी गाठ आहे. याबद्दल ते म्हणाले की तुझे हातपाय तोडल्याशिवाय तू शांत बसणार नाही, चोवीस तास तुझ्या कुणी राखणीला नाही, आम्ही शांत बसणार नाही, तुझी आमच्याशी गाठ आहे, तुला संपवल्याशिवाय राहणार नाही, नेते घरी राहतील, तू देवाघरी जाशील, अशा धमक्या आपल्याला दिल्या जात असल्याचं लवांडे यांनी म्हटलं होतं. यावर लवांडे यांनी पोलीस आयुक्तांकडे पत्र पाठवून मागणी केली आहे की सभापती प्रकाश जगताप, अडते गटाचे संचालक अनिरुद्ध भोसले, गणेश घुले, कामगार गटाचे संचालक संतोष नांगरे आणि सुमारे वीस ते पंचवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करावा. तसेच त्यांच्या जीवाला धोका असल्यानं त्यांना सशस्त्र पोलीस संरक्षणही द्यावं. इतकंच नाही तर पत्रात असंही नमूद करण्यात आलंय की भोसले यांनी सचिव डॉक्टर राजाराम धोंडकर यांच्या केबिनमध्ये लवांडेंशी असभ्य भाषेत आणि दमदाटीपूर्ण वर्तन केलंय. याशिवाय बाजार समितीतील काही संचालकांकडून धमक्याही दिल्या जात असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. याबद्दलच रोहित पवार यांनी देखील एक्सवर पोस्ट देखील केली आहे. भ्रष्टाचाराचा मुद्दा लावून धरल्यानं लवांडे यांना धमक्या येत असल्याचं रोहित पवार म्हणालेत. शिवाय त्यांनी सातत्यानं पुणे बाजार समितीत होत असलेला भ्रष्टाचार आणि शेतकऱ्यांच्या लुटीवर आवाज उठवला म्हणून काही गुंडांकडून त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात असल्याचं त्यांनी त्या पोस्टमध्ये म्हटलंय. शिवाय त्यांच्या केसालाही धक्का लागला तर याची संपूर्ण जबाबदारी ही सरकारवर राहील. याबाबत त्यांनी पोलीस आयुक्तांनाही निवेदन दिले असून त्याप्रमाणे पोलिसांनी कारवाई करावी आणि विकास लवांडे यांना संरक्षण द्यावं अशी आमची मागणी आहे असं रोहित पवार म्हणालेत. शिवाय हा भ्रष्टाचार करताना पालकमंत्री अजित पवार यांच्या नावाचा देखील वापर झाला असून त्यांनी याबाबत खुलासा करावा असं आवाहन आमदार रोहित पवार यांनी सुद्धा केलंय.
पूर्वी सुद्धा राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि Sharad Pawar यांनी देखील या बाजार समितीतील गैरव्यवहारांची सखोल चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच केली होती. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळावर दोन हजार दोन साली भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले होते. या आरोपांमुळे संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलं होतं आणि त्यानंतर तब्बल वीस वर्ष प्रशासकांच्या माध्यमातूनच बाजार समितीचा कारभार चालवला गेला. त्यानंतर नव्याने अस्तित्वात आलेल्या संचालक मंडळावरही गंभीर आरोप होऊ लागले आणि सातत्यानं होणाऱ्या आरोपांनंतर दोन हजार तेवीस मध्ये तत्कालीन पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या कारभारावर चौकशीचे आदेश दिले होते. दरम्यान याच बाजार समितीतील माजी मंत्री गैरव्यवहारांविषयी आमदार सदाभाऊ खोत यांनी पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता. खोत यांनी बाजार समितीवर यापूर्वी लावलेल्या चौकशीचं काय झालं असा सवाल करत पणन संचालक मंडळच गैरकारभार करत असल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. पण तुम्हाला माहिती आहे का, प्रवक्ते Vikas Lavande यांना आलेली ही धमकी ही काही पहिली वेळ नाहीये. Vikas Lavande यांना संभाजी भिडे गुरुजींचे धारकरी म्हणणाऱ्यांकडून फोन आणि सोशल मीडियावरून जीवे मारण्याच्या धमक्या याआधी सुद्धा आल्या होत्या. त्यावेळी सुप्रिया सुळे यांनी एक्सवर पोस्ट करत सांगितलं होतं की संभाजी भिडे यांच्या धारकऱ्यांकडून शेकडो फोन कॉल्स आणि सोशल मीडियाद्वारे धमक्या येत आहेत, ज्यात जीवे मारण्यासोबतच घातपाताचीही धमकी होती. इतकंच नाही तर एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी Vikas Lavande यांच्या हवेली तालुक्यातील शिंदेवाडी गावात अडीचशे ते तीनशे बाहेरील तरुणांचा बेकायदा जमाव त्यांच्या घरावर दहशत माजवण्याच्या हेतूनं गेलेला होता. त्यावेळी स्थानिक पोलिसांना कळवलं व गावात पोलीस बंदोबस्त मिळवला म्हणून पुढील मोठा अनर्थ हा टळला होता. मात्र त्यानंतरही धमक्या या सुरूच होत्या. आता सतत चर्चेत राहणारे अजित पवारांपासून ते सुरेश धस यांना भिडणारे Vikas Lavande आहेत तरी कोण, याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. Vikas Lavande हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक महत्त्वपूर्ण नेतृत्व मानलं जातं. त्यांचा राजकीय प्रवास युवा व नागरिकांशी जोडलेला असून त्यांनी सतत भ्रष्टाचार विरोधी व शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवलाय. Vikas Lavande हे पुणे जिल्ह्यातील शिंदेवाडी तालुका हवेली येथील शेतकरी कुटुंबात जन्मलेले. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी शेतकरी संघटनांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. Vikas Lavande यांनी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर कुमार सप्तर्षी यांच्या मार्गदर्शनाखाली चौदा वर्ष पूर्ण वेळ सामाजिक कार्य केले. त्यांनी राज्यभर जनतेच्या प्रश्नांसाठी आंदोलनं, उपोषणं आणि जागरूकता मोहीम चालवल्यात. दारूबंदी, व्यसनमुक्ती, शिक्षकांच्या, शेतकऱ्यांच्या आणि सामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी अनेक दिवस उपोषणं सुद्धा केलेली आहेत. हवेली तालुक्यातील शिंदेवाडी गावाचे त्यांनी सरपंच म्हणून विकास केलाय. गाव दारूमुक्त, हुंडाबळीमुक्त आणि तंटामुक्त केलं. Vikas Lavande यांनी समाजसत्ता या साप्ताहिकाचं संपादन सुद्धा केलंय. लोकसंवाद व्यासपीठ आणि प्रशिक्षण शिबिरं सुद्धा राबवली आणि अनेक तरुण कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन सुद्धा केलंय. दोन हजार नऊ मध्ये लवांडे यांनी क्रांतिकारी समाजवादी पक्षाच्या तिकिटावर शिरूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्यावेळी त्यांना दोन हजार चारशे शहाऐंशी मतं मिळाली होती.
त्यांच्या निवडणूक शपथपत्रानुसार त्यांच्यावर काही खटले दाखल आहेत, परंतु ते दोषी ठरलेले नाहीत. विकास लवांडे यांचा राजकीय प्रवास राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन हजार चौदा मध्ये प्रवेशाने सुरू झालाय. त्यांनी पक्षाच्या पुणे शहर शाखेत सक्रिय सदस्य म्हणून काम सुरू केलं होतं आणि त्यांच्या कामगिरीमुळे पक्षाच्या विविध पदांवर त्यांची निवड होत गेली. पुणे जिल्हा सरचिटणीस म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्य प्रवक्ते म्हणून ते कार्य करतायत. विरोधी पक्षाचे प्रवक्ते असतानाही त्यांनी नेहमीच पक्षाची भूमिका अभ्यासपूर्ण आणि प्रभावी पद्धतीने मांडली, तसेच जनतेसाठी आवाज उठवला. सध्या विकास लवांडे हे राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे प्रवक्ते म्हणून काम करतायत. शेतकरी, सहकार आणि समाजातील विविध मुद्द्यांवर ते नेहमीच बोलत असतात आणि त्यासाठी सक्रिय राहतात. आणि आता भाजप सत्ताधारी असलेल्या पुणे बाजार समितीवर असणाऱ्या भ्रष्टाचारांच्या आरोपांवर विकास लवांडे यांना येणाऱ्या सततच्या जीवे मारण्याच्या धमक्यांवर काही कारवाई होणार का, की पुन्हा एकदा बळी गेल्यावर सरकार डोळे उघडणार? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.